Yes, start.
Hello guys, good morning.
Good morning.
आज आहे अनंत चतुर्थी, तर ते आपण बनवत आहोत बाप्पासाठी उकडीचे मोदक. स्वप्नीलने थोडा लेट ब्लॉग चालू केला, त्याच्यामुळे त्याच्या आधीचा जो पार्ट होता हा प्रिपरेशन कसं करायचं असतं पीठ, ते मिस झालेलं आहे.
पीठ तर रेडीमेड होतं ना?
पीठ रेडीमेड होतं, पण ते कसं उकळवायचं असतं हे पाण्यामध्ये टाकून, मी पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि तूप टाकलं होतं.
हम्म.
त्याला थोडीशी उकळ येऊ दिली. त्याच्यानंतर मग हे जे पीठ आहे ते पीठ टाकले आणि आता असं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता थोडंसं थंड झालं का त्याला मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आता आता प्रिपरेशन आहे, तुला नारळ फोडायचा आहे, त्याच्यानंतर मला नारळ तो किसायचा आहे, त्याच्यामध्ये नंतर गूळ टाकून ते मिक्स नॉर्मल तसं कर तसं करायचं आहे. ठीक आहे, चल आता मला नारळ फोडून दे, मला <laughs> नारळ फोडून दे. बघा आमच्याकडे कोयता नाही आहे, सो <laughs> ही आपली आहे ओव्हर ॲक्टिंग, ती आपण थोडीशी कमी करावी.
व्यवस्थित फुटावं म्हणून मी देवाला प्रार्थना.
हो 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 हो, ओव्हर ॲक्टिंग का भंडारा है. ओ wow, I think video होता म्हणून तो व्यवस्थित छान फोडला असं मला वाटतंय, अदरवाईज माहिती नाही.
मी नेहमी बरोबरच फोडतो. मी नेहमी बरोबरच फोडतो गाईस.
हां हां हां, व्हेरी गुड.
ही काही बोलते उगाचच.
सो आपला नारळ आता फोडलेला आहे आणि तो किसून कोण देणार आहे मला?
मम्मी दे.
माझ्या मम्मीला नाही होणार, तिचा हात दुखतो. Who will do this?
कशावर दिसायचं?
Who will do this? You or me? पाणी घे ना उचलून साईडला,
You and only you.
गाळून प्यावं लागेल पाणी. छान. ही आहे आपली पुराणा काळातली ट्रेडिशनल पद्धत, विळीवरती किसायची.
आता मशीन पण आली आहे ना?
आता मशीन पण आली आहे, आपल्याला ती यूज करावी लागेल.
हां, मी मी पण बघितली आहे, मशीन आली आहे.
आता म्हणजे कंटाळा येते असं बसून करायला. खूप जण खूप जण यूज करतात ती, पण माहिती नाही किती वर्केबल आहे ती.
पण हे फास्ट होतं मला असं वाटतंय. हम्म. पण हे मला वाटतं हे फास्ट होतं मशीनपेक्षा.
हो फास्ट होतं, पण हे असं बसावं लागतं ना.
हां, ह्याला थोडी मेहनत जास्त आहे, त्याला जरा मेहनत कमी लागते.
ए आणि नाही, मी पाहिलं I think Amazon का मिशोवरती पाहिलं एक, ते वर हे हे नाही त्याचं, हे सेम असंच आहे, फक्त इथे अटॅच करून करायचे.
हम्म.
ॲक्च्युली आपण वेळी पण तशी करू शकतो अटॅच करून, आहे ताईकडे आमच्या, ती वेळी इथे अटॅच करायची.
ओके. हम्म. अटॅच कशी?
हां, म्हणजे असं करतात तेवढं मला माहिती आहे. आता मी त्या मिशोवरती पाहिलं, तिथे पण आहे मस्त.
किती मोदक बनवणार आहेस?
जेवढे होतील तेवढ्याचे
अकरा तरी बनवायला पाहिजे ना?
अकरा होणार. ॲक्च्युली मी फ्राईडवालेच मोदक तर ट्राय करणार आहे, चार पाच तरी, पाच तरी.
अच्छा, जे फ्रायवाले आहे वेगळे करणार आणि
हा, त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ केलं आहे.
ओके.
थंड झाला तो
इथे गूळ आणि खोबरं मिक्स करून झालेलं आहे.
मिक्स म्हणजे त्याला अजून फ्राय करायचं
मिक्स, हां, त्याला अजून फ्राय करायचं. वेलची आणि जायफळ टाकलं आहे, त्याला रोस्ट करणार आहे थोडंसं आणि त्याची पावडर करणार आहे.
आणि त्याला त्याची पावडर बनवणार. थोडीशीच पावडर बनवतो. याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली म्हणजे ते ग्राइंड छान एकदम होईल.
साखर पण टाकायची.
जास्त नाही टाकायची, एकदम थोडीशी.
हम्म, का?
मग ड्रायफ्रुट्स पाहिजेत का?
हां, मग dry fruits is mandatory for me. बोल.
छान सगळं असं मिक्स करून घ्यायचं. थोडासा तो गूळ जो आहे तो मेल्ट झाला पाहिजे. मिक्स छान केला आहे. बघू आता ते कसं बनतं हे आपलं सारण. गणपतीच्या दिवशी जे सारण बनलं होतं त्याच्या मम्मीने बनवलं होतं, ते थोडंसं कडक झालं होतं.
हां, मग आता काय करणार?
<laughs> आता मी माझं सारण बघते ना कसं वाटते.
ओके, बघूया.
तर मम्मी तुझा हा व्हिडिओ बघेलच तर बोलेल लगेच मला कसं तिने असं बोलते मी.
<laughs> पण शेप चांगलं देते ना, छान होते.
शेप छान आणि टेस्ट पण छान होती, पण ते कडक झालेलं असं वाटत होतं जेव्हा आपण त्याच्यामध्ये करत ना स्टफिंग करत ना मोदकची तेव्हा, पण नंतर ते सॉफ्ट झाले होते.
हम्म. ना ते ब उकडल्यावर सॉफ्ट होतात
हां हां, आपण स्टीम दिलं ना, स्टीमवर असते ते, उकडत नाही आपण, उकडणंच बोलतात का steam?
स्टीममध्ये. उकडीचे मोदक म्हणजे आपण उकडतो तिला स्टीममध्ये, पाण्यामध्ये.
Sorry sorry, okay okay, steam इंग्लिशमध्ये, सॉरी सॉरी. तर ते नंतर छान झाले होते.
पातळ झालं का थोडंसं पाणी असतं ना, म्हणजे आपल्या खोबऱ्यामध्ये ओलं खोबरं असतं ना, त्याच्यामध्ये थोडंसं ते पाणी असतं त्याच्यामध्ये, राईट?
हम्म, हम्म.
ते थोडंसं नाही सुकलं पाहिजे, जेणेकरून मग आपले जे मोदक आहेत ना ते फुटत नाहीत, असं मी कुठेतरी ऐकलं, तेच तुम्हाला पण सांगते.
ओके.
त्यामुळे थोडंसं ड्राय झालं पाहिजे. अजून होत आलं आहे आपलं ड्राय. ॲक्च्युली मी थोडंसं तूप पण टाकलं आहे ना,
हम्म.
थोडंसं ड्राय झालं की ते छान होईल. असं मगाशी खूप होतं पाणी ना.
तर हे किती टाकायचं याच्यात?
अंदाजे सगळं अंदाजे टाकलं म्हणजे गोड पण मी अंदाजेच टाकलं, सगळं अंदाजेच टाकते. त्याच्यात ना एक अजून अजून थोडंसं करायला पाहिजे, काढून ठेवायला घट्ट होणं म्हणजे थंड झालं थोडंसं घट्ट होतं ना तसं.
हम्म. त्याला असे लाईन्स नाही आले पाहिजे.
असं छान झालं
लाईन्स जर आले तर म्हणजे समजायचं पीठ तुमचं बरोबर रेडी नाही झालं आहे.
नाही.
छान झालं आहे पीठ. पीठ नाही, सारण.
फ्राय पण फर्स्ट टाइम करणार आहोत ना फ्राय?
फ्राय हां, फर्स्ट टाइम.
फ्राईड मोदक, फ्राईडवाले मोदक फर्स्ट टाइम करणार. पण त्या दिवशी खाल्लंय बा तिकडे मोऱ्या कॉम्प्लेक्समध्ये, त्या आईने बनवलं त्याचे.
कुठे? हां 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 मला नाही भेटले तसं.
बोलस तू खाल्ला म्हणून तुला विचारलं तिने पण.
खाल्ला वाटतं. हां, खाल्ला, खाल्लेला, आठवलं आठवलं.
आपलं मोदकचं पीठ पण छान झालेलं आहे आणि ते पण छान झालेलं आहे. आता आपण करायला घ्यायचे आहेत मोदक. मोदक ठेवायचे स्टीम व्हायला, नंतर भाजी करायची आणि वरण करायचं. झालं आपलं जेवण. झाल्यावरती मला ऑफिसचं काम करायचं आहे. किती किती काय काय करावं लागतं एका बाईला, घरातलं काम, ऑफिसचं काम. हे नवरे काहीच करत नाही,
अच्छा.
पण मग फक्त कॅमेरा घेऊन उभा आहे तो, असं बोलत पण नाहीये.
मी काहीच मी आता हेल्प पण मी आता मला आता भाजी कापायची आहे, ते मेन टास्क आहे मला.
बायको मी काय करू का मदत तुला? भाजी एवढीशीच आहे, जास्त पण नाहीये भाजी.
भाजी एवढीशी नाही आहे, भरपूर भाजी आहे बघा काही.
अरे नाहीये जास्त भाजी,
ही भेंडीची भाजी आम्ही आणली आहे, ती आज कापायची आहे.
जास्त थोडी आहे. हे थोडंसं चपातीचं पीठ पण आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचे मोदक जे आपण फ्राईड करणार आहोत ना ते थोडंसं पीठ केलं.
हम्म. हम्म. ओके.
तर हे दोन्ही पिठाचे आपल्याला मोदक आता बनवायचे आहे.
थोडंसं पाणी घालून हे आमचं आहे मोदक पात्र.
काय?
मोदक पात्र बोलतात त्याला, म्हणजे मोदकाचं पाणी. थोडंसं ते पाणी गरम व्हायला ठेवलं मी. तोपर्यंत आपण इकडे मोदक काय करून घेऊया, बनवून घेऊ. छोटे छोटे बनवू बोलतोस ना.
हम्म.
परत एकदा पण असं थोडंसं बनवून घ्यायचं. काही लोक तेल लावतात, काही लोक पाणी लावतात. आपली पाणी झालेली आहे छानपैकी. ते मोदक असे छान होते. घाबरायचं मधलं थोडंसं थोडंसं जाड ठेवायचं असतं. मी कुठेतरी बघितलं, सगळं बघितलेलं तेच तुम्हाला परत एकदा सांगते. तुम्ही तर पाहिलं ऐकलं असेलच, तर तेच टिप्स पुन्हा देते. मधला पार्ट जो आहे थोडासा जाड पाहिजे, साईडला पातळ.
तिचे सगळ्यात मेन जे काम असतं ते <laughs> पाकळी बनवायचं काम, ते माझ्या बायकोला अजून जमत नाही आहे.
जे ते मला जमत नाही.
किती वर्ष झाली आहे ती ट्राय करते, पण होतच नाही आहे तिच्याकडून. तर तुम्ही बघा कशी बनवते ती.
देवाला प्रसाद झाला बस, तो त्याचा शेप प्रॉपर आहे काय ते तुम्हाला लोकांना पाहिजे असतं की त्याचा शेप छान आला पाहिजे, हे पाहिजे.
ते तर ठीक आहे, पण ते असं मोदक बघून असं वाटलं पाहिजे, हा बाबा मस्त मोदक वाटतोय.
टेस्ट कशी आहे ते इम्पॉर्टंट आहे.
टेस्ट तर चांगलीच असते ते ते त्यासाठी नो डाऊट, बट तर बघून पण असं वाटवायच्या वाटलं पाहिजे की वाव काय मोदक बनव, म्हणजे दिसतोयच भारी तर टेस्ट काय असेल.
कधी कधी दिसण्यावर नाही जायचं असतं,
अच्छा, मग कशावर जाऊ? टेस्टवर.
टेस्टवर जायचं असतं.
तर बघा पाकळी बघा गाईज.
<laughs> नाही फर्स्ट मोदक यार, म्हणजे कसा नाही फर्स्ट बोलत आहे, कसा फर्स्ट नाही बोलत आहे.
फर्स्ट मोदक किती वेळा आता बनवले, फर्स्ट मोदक नाही. ते हा जरा बेटर वाटतोय नेहमीपेक्षा.
नाही पेक्षा बेटर वाटतंय.
काय बोलतो, काय बोलतात गाईस बघा तुम्ही जरा, कसा वाटतोय, बेटर वाटतोय का?
अरे नाही जमत यार मला, मी काय करू? नाही जमत तर काय करू?
मी दाखवतो जरा. तिथून होल पडलाय, होल इथून होल पडलाय गाईस.
अरे यार स्वप्नील, तू असं केलंस तर कसं होईल?
<laughs> पण ठीक आहे, होईल होईल, ते पॅक होऊन जाईल. त्याला जरा असं दाब, ते पॅक होऊन जाईल. हॅलो गाईज, तर आता मी इथे भेंडी कापायचं काम माझं दिलेलं आहे माझ्या बायकोनी. सो मी भेंडी कापतोय आता.
खूप छान झालेलं आहे,
बघू शकताय तुम्ही जरा याची कळी एकदम व्यवस्थित दिसत आहेत.
दिसतंय.
Nice, well done.
Improvement आहे का?
What आहे?
इम्प्रूव्हमेंट हा पण छान आहे बघ. अजून जाईल.
हां, हा पण छान आला.
होतंय होतंय, जमते जमते, तुला जमत आहे.
छान छान छान. नेहमी असं कधी ना कधी असं करत जा, म्हणजे तुला प्रॅक्टिस होईल आणि मग तू व्यवस्थित त्याचे पाकळ्या वगैरे व्यवस्थित कर काढशील.
Very good very good very good.
भेंडी कापू द्या मला, जेवायचं आहे, जेवायला भेटणार नाही नाही तर भेंडी नाही कापली तर. तर आता इथे उकडायला ठेवलेलं आहे उकडीचे मोदक. किती ठेवले?
आठच.
आठ. किती वेळ लागेल?
थोडंसं छोटं नऊ बनवते आणि वरती ठेवते.
ओके, याला शिजायला किती वेळ लागतो?
दहा पण दहा मिनिटं.
दहा मिनटात होतंय?
ऑलरेडी ते आपण हे हे घेतलंय ना,
हां, शिजलेलं आहे ना.
शिजलंय ना थोडंसं ते, त्यामुळे याला दहा मिनिटं.
ओके, नाईस. तसंच काम शिक काम करत जा का शिकत जा आणि अशीच प्रगती करत जा.
शिकत राहा, करत राहा. अजून काय?
<laughs>
अजून काय?
अजून काय नाही. आणि मला असंच छान छान खायला देत जा. अरे हो बाबा, भाजी कापतोय. हे बघ काय एवढी झाली आहे भाजी कापून, अजून बाकी आहे, एवढे बाकी आहेत अजून
आता मी करणार आहे आमचे फ्राईडवाले मोदक. ते पण पाचच करणार, जास्त नाही करणार.
गव्हाचे.
गव्हाच्या पिठाचे फ्राईड मोदक. मी कुठेतरी ना एक स्टोरी ऐकली होती, कुठला म्हणजे खूप वर्षापूर्वी
हम्म.
काहीतरी दुष्काळ आला होता. मग लोकांनी खूप दुष्काळ आला होता, म्हणजे त्यांच्याकडे काहीच जेवणाला काहीच नव्हतं. लोकांनी काय केलं होतं, हे जे गहू असतात ना गहू, त्याचं पीठ करून देवाला नैवेद्य दिला होता गणपतीला.
हम्म.
अशी मी कुठेतरी एक स्टोरी बघितली होती.
स्टोरी आणि त्याच्यावर गाणं पण आहे पप्पाचं.
बघितले होते म्हणून मी आज विचार केला की ते ठीक आहे, आपण उकडीचे मोदक तर प्रत्येक वर्षी करतो, आज आपण ना हे पण मोदक करून बघूया कसे होते.
का तुला तुला ती लाईन नाही आठवते का जे गाणं आहे त्याचं?
आवडतंय का?
आवडतं म्हणजे आता तुला माहीत तुझं आवडतं आहे ते, मला कसं माहिती असणार.
कोणतं?
ना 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 ना.
तुला पण आठवत तुला पण नाही आठवत.
मला लिरिक्स नाही आठवते, पण मला म्युझिक तर आठवतं. ना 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 बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे ना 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 ना.
बाय. नो
अरे दाखवले उकडी गव्हाचे मोदक असं काहीतरी आहे ते लिरिक्स.
नो, सर्च करू.
हां, सर्च कर आणि थांब, मी आता तुला सर्च करून देतो.
आता आपल्याला मी जे स्वप्नील जे गाणं बोलवतं होतं ना, ते गाणं आता आम्ही जस्ट ऑन केलं आहे.
त्याची ही लाईन त्याची ही line.
त्याची आता I think line येईल वाटतं.
सर्व घराचे येईल तारे सुखाचे गोड मानी आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. तर गाईस, आता जे गाणं तुम्ही ऐकलं, जी लाईन ऐकली, ती लाईनबद्दल मी बोलत होतो. कळालं का बायको?
हो.
तीच लाईन बोलत होतो जे जेव्हा खूप दुष्काळ होता आपल्या भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये, तेव्हा गहूचे मोदक बाप्पाला बनवून दिले होते, कारण तांदळाचे पीक तांदूळ पिकवलेच नाही होते ना त्या टायमिंगला, म्हणून दुष्काळ होता म्हणून.
येस.
सो त्यांनी गव्हाचे मोदक बनवून बाप्पाला दिले होते आणि बाप्पाला सांगितलं होतं की हे सगळं दुःख आहे ते लवकरात लवकर दूर करा. समजला? तर गाईज, इथं भेंडी मी माझी कापून झालेली आहे. माझं काम संपलंय. इकडे ग परमेश्वरा.
फ्राईड मोदक बघा आमचे. हा एक झालेला आहे. फर्स्ट टाइम केलंय, I don't know कसं असेल.
छान आहे.
टेस्ट तर सेम असणार आहे, फक्त मोठा गॅस आहे ना.
अरे हे काय झाले गव्हाचे,
<laughs> कसा देखणे का
करपवून लाल केले, काय काय आम्ही कसे खायचे. गोड मानूनी गोड मानूनी आता आम्ही खाणार मोदक, बाप्पा मोरया बाप्पा मोरया रे.
गोड मानूनच खायचे, नावं ठेवून नाही खायचे असं का.
हम्म. कोण नावं ठेवत नाहीये, उगाच ओव्हर नाही करायचं. सगळे जण तुला छान छान बोलूनच खाणार आहे. छान केले छान केले छान केले असंच बोलून आम्ही खाणार.
हे काय झालं माहिती का, याच्या वरती जो ठेवला ना तो फुटला.
हम्म. अच्छा, एक फुटलं आहे. हां.
हो, एवढं छान हा झाला, याच्या वरती ठेवलेला फुटला, त्यामुळे खालच्याची
हम्म. हम्म.
फुटला रे खालचा.
चालू तर करू.
गाईज, हा विसरला व्हिडिओ करायला. ऑलरेडी हा मोदक खाऊन झालेला आहे आणि आता शेवटचं जेव्हा उरला तर बोलतो अरे मी व्हिडिओ नाही केला, माझा तो व्हिडिओ करतोय. सांग मला आता फ्राईड फ्राईड मोदक माझे कसे आहे जे मी फर्स्ट टाइम केले.
टेस्टी झाले, छान झाले.
हे पण छान झाले.
उकडीचे तर खूपच चांगले झाले, पण फ्राईडवाले पण खूप छान झाले.
जेवण जेवण झाल्यावरती सगळं झाल्यावरती याला आठवलं अरे मी व्हिडिओ नाही केला. <laughs> चला मग आपण मोदकचा आस्वाद घेऊया. याच्यामध्ये तूप टाकायला पाहिजे, मग छान लागतं.
हम्म, तूप टाकलं की छान. Bye bye.
Bye.